तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला आता कल्पना आहे का की याबद्दल कुणाकडे बोट केलं जातंय?
हे बघा, बोट केलं जातं. मी आज ॲथेंटिक बोलणार नाही, कारण काय सगळ्या लोकांची सुई कोणाकडे जाते ते माहिती आहे. मी काल तिथे जाऊनही तेच बोललोय की या लोकांचा आका कोण आणि ह्या आकांचा आका कोण, आका हा शोधला पाहिजे.
कोण शोधणार? कुणीच नाव घेत नाही, कुणीच साधी, कारण काल गेल्या 36 तासामध्ये, गेल्या 3 दिवसामध्ये 2 FIR झाले.
पोलीस शोधणार ना. हा,
एक FIR Awada कंपनीच्या अधिकाऱ्यांनी
अवादा कंपनीने आत्ता केला, तो बी नंतर केला. हा खुनाचा प्रकार झाल्याच्या नंतर मग त्यांची फिर्याद घेतलेली नव्हती.
म्हणजे तोपर्यंत त्यांची पण फिर्याद घेतली नव्हती.
मग अवादा कंपनीने शुक्रवारी जर फिर्याद त्यांची तिथे घेतली नाही, त्यांनी SP कडे ऑनलाईन तक्रार करायला पाहिजे होती.
का घाबरतायत लोक?
कंपनी का घाबरतात? मग जाऊन तिथं माणसं पाठव ना.
काय चालू आहे? माझं म्हणणं असं आहे की काय, आम्ही तुम्हाला यासाठीच आमंत्रित केले किंवा बोलवलंय की कळावं जिल्ह्यामध्ये काय चालू आहे आणि तुम्ही निडर नेते आहात. खरंच तिथं एक्स्टॉर्शन सारखे
हे बघा, हे एक्स्टॉर्शनचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणावरती आमच्या जिल्ह्यामध्ये वाढलेले आहे. आता ती थोडी थिडकी नाही, खंडणी मागताना सुद्धा 2 कोटीची मागितले असं फिर्याद दिली त्या कंपनीने. हे आकडे बघितल्याच्या आता मी 5 टर्म आमदार आहे, मी माझ्या आयुष्यात एका टायमाला एका वेळी 1 कोटी रुपये पाहिलेलेच नाहीत. अजून पैसे पाहिलेत मी, 5 लाख, 10 लाख, 15 लाख पाहिले असतील, पण हे कोटीचे आकडे जर कोणी मागत असेल हां, आणि ते लोक जर सांगत असतील, त्याची चौकशी झाली पाहिजे. मी आज काय म्हणतो, मी वेग बोलणार नाही, अथेंटिक आज मी म्हणणार नाही, परंतु हे शुक्रवारी कोणाच्या फोनमुळं फिर्याद घेतली नाही हे त्या महाजननी सांगितलं पाहिजे. नाहीतर मी आत्ता पत्र देऊनच आलोय, त्याची चौकशी होणारच.
कोणाला पत्र दिलं तुम्ही?
मी मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन आलो.
काय म्हणाले फडणवीस साहेब?
नाही, फडणवीस साहेबांनी चौकशी करायचे आदेश दिलेत, ते आता सोमवारपर्यंत बाहेर निघतील किंवा उद्यासुद्धा निघतील.
तुम्ही तर SIT चौकशीची मागणी केली होती.
मी आत्ता SIT चौकशीचीच मागणी केली, कारण काय आहे की ज्या वेळेस हा अतिशय निंदनीय प्रकार झाला, ते गाव जे आहे ते छोटं मोठं नाही, फार मोठं गाव आहे. ते गावामध्ये तिथं मोठ्या प्रमाणावरती आक्रोश सुरू झाला, लोकांनी रस्ता रोको चालू केला आणि त्या रस्ता रोकोमध्ये बरेच लोक रागा रागा त्याच्यात त्याच्यात बोलत राहिली आणि कोणीतरी एक जण उठलं, त्याला माहिती नाही ना, माहीत नसल्यामुळे त्यांनी मागणी केली CID चौकशी झाली पाहिजे. ते एक वक्ता बोलत राहिला तर नंतर सगळेच वक्ते बोलत राहिले, CID चौकशी, CID चौकशी, CID चौकशी. CID चौकशी झाली तर पोलिसांना म्हणले लेखी द्या, तर पोलिसांनी लगेच लेखी देऊन टाकलं.
की चला बाबा आता ह्याच्यातून आमची पटकन सुटका होते. पण ती जी सुटका होते, आता मला माहिती आहे ना, CID चौकशी म्हणल्याच्या नंतर CID चौकशीला किती कालावधी लागणार आहे, त्यांच्याकडे स्टाफ किती असतो, काय किती असतो, ही सगळी कल्पना मला आहे. म्हणून मी ज्यावेळेस गावामध्ये गेलो त्यावेळेस मी म्हणलं की हे आपली थोडीशी मागणी असं असं झालंय. मग त्या संतोषच्या मिसेसनं, संतोषच्या आजोबांनी आणि संतोषचे कुटुंबीय आणि सगळ्या त्या गावकऱ्यांनी लेखी पत्र दिलंय. लेखी पत्र दिलंय की आम्हाला SIT स्थापन झाली पाहिजे आणि बाहेरचे नको, जिल्ह्याच्या SPच्या अध्यक्षतेखाली आणि पांडकर म्हणून आमच्या तिथं ॲडिशनल SP आहे, त्यांना IO करावं, अशा प्रकारची कालच मागणी त्या ठिकाणी केली. त्या मागणीची प्रत मी घेतली आणि ती प्रत घेऊन मी आज मुख्यमंत्री महोदयांची सही घेतली त्याच्यावर, ती सही घेतली. आणि आज आता हे पहा, उद्याच्याला जर इथं इमर्जन्सी म्हणलं तर उद्या ऑर्डरही निघेल किंवा फार फार तर सोमवारी मंगळवारी ऑर्डर निघेल. मुख्यमंत्र्यांनी मान्य केलंय की आपण हे अशा पद्धतीने करूया.
मला.